मिरज तालुक्यातील बेडग माळी वस्ती परिसरात एक दुर्दैवी घटना घडली आहे. विजय श्रीकांत आवटे, वर्ष पंचावन्न, राहणार बेडग माळी वस्ती, हे रस्त्यावरून जात असताना त्यांचा तोल जाऊन ते विहिरीत पडण्या पाण्यामध्ये पडले व त्यांच्या विहिरीच्या पाण्यामध्ये बुड पडून पडून बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल पोपट नागरगोजे व प्रदीप खाडे, मिरज शहर पोलीस ठाणे यांनी तात्काळ एस आर एफ आपत्कालीन पथकाला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांना दिली. माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक काही मिनिटात घटनास्थळी पोहोचले. परिस्थिती आव्हानात्मक असली तरी एस आर एफ पथकाने तातडीने कार्यवाही करत मृतदेह विहिरीतून सुरक्षितरित्या बाहेर काढला. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे. मृतदेह बाहेर काढून मिरज शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला. तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाचे कमांडर कैलास वडर, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सागर जाधव, महेश गव्हाणे, महादेव वनखंडे, ॲम्ब्युलन्स सर्व्हिस इत्यादींनी मदत केली. सदरचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला.